प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बल्लाळेश्वर पतसंस्थेचा रौप्य महोत्सव सुरू आहे. सभासदांच्या हितासाठी संचालक मंडळ नेहमीच प्रयत्नशील असतं. रौप्य महोत्सव वर्षामध्ये विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष आहेत, बाकीचे संचालक मंडळ आहे. यांना हे सगळं करणं कसं शक्य होतं? सभासदांच्या हिताची जोपासना अतिशय पारदर्शकपणे केली जाते. विशेष म्हणजे सभासदांना दिलेलं कर्ज वेळेवर वसूल करणं, लाभांश वेळेवर देणं आणि सभासदांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देणं हे कसं शक्य होतंय हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत संस्थेचे चेअरमन साहेब आहेत. चेअरमन साहेब, आपलं प्रथमतः विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
हे सगळं तुम्ही एवढं जे डेव्हलपमेंट केलेली आहे हे कसं शक्य सभासदांचा विश्वास संपादन करून?
नाही, अगदी सहज सोपी गोष्ट आहे. कारण अगदी संस्थेच्या स्थापनेपासून आम्ही सर्व संचालक एक जीवाने आणि एकत्रितपणे काम केलेलं आहे आणि काही गोष्टींना पहिल्या दिवसापासून आम्ही थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. थोडक्यात आम्ही राजकीय व्यासपीठ किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये राजकीय व्यक्ती असं बोलवत नाही आहे आणि खूप ट्रान्सपरन्सीच्या हिशोबाने प्रत्येक सभासदाला का आणि कुठे अशा पद्धतीने त्याचे जे काही प्रश्न असतील त्याचं ताबडतोब उत्तर दिलं जातं. आणि याचसाठी आपल्याला ह्या गोष्टीमध्ये काही खूप मोठी गोष्ट आपण करतोय असं अजिबात वाटत नाही.
कर्ज वितरण करताना, लोकांच्या ठेवी घेताना, आता ठेवी घेताना ठीक आहे, काय अडचणी येत नाही, पण कर्ज देताना कधी कधी डॉक्युमेंट अपूर्ण असतात, संचालकांची कधी शिफारस असते, मग ती रिकव्हरी होत नाही. मग अशा वेळेला सगळं कसं कव्हर करता?
नाही, अगदी बरोबर आहे. कारण जसं बँकांना काही कागदपत्रांची बंधनं असतात तशीच बंधनं आपल्यालासुद्धा असतात. परंतु सहकाराच्या माध्यमातून काही वेळेला त्या सभासदाची गरज महत्त्वाची असते आणि त्यावेळेला काही कागदपत्रांचा अडसर आपण दूर करत असतो. परंतु ह्या गोष्टीचं भान त्या सभासदांनी ठेवलेलं पाहिजे. ज्या विश्वासाने लोकांनी आपल्याला कर्ज दिलेलं आहे त्याच विश्वासाने त्याची परतफेडसुद्धा करणं गरजेचं असतं. मग काही वेळा असं होतं की काही सभासद कर्ज घेताना अगदी गोड गोड बोलतात, परंतु ज्या वेळेला संस्था कर्ज वसुलीसाठी जाते आणि मग तो कडवटपणा निर्माण होतो. परंतु येथे आम्ही फक्त संस्थेचं विश्वस्त म्हणून काम करत आहोत. त्यामुळं हा लोकांचा पैसा आहे, त्यामुळं प्रत्येक पैशाची आम्हाला जशी किंमत आहे त्यामुळं सक्तीसुद्धा केली जाते आणि वेळोवेळी काही कायदेशीर कारवाई जरी करायला लागली तरी हरकत नाही. मग आम्ही तिथे मागे पुढे पाहत नाही. ते वसुलीसाठी आम्ही जे काही प्रयत्न असतील कायदेशीररित्या ते अवश्य करतो.
संस्थेचे सभासद किती आहेत आणि आपल्याकडे एकूण ठेवी किती आहेत?
संस्थेचे सभासद जवळजवळ 24,000 सभासद झालेले आहेत आणि जवळजवळ संस्थेच्या 120 कोटींच्या ठेवी आहेत.
एकूण कारभार संस्थेचा जो टर्नओव्हर आहे तो आता आम्ही 150 कोटीकडे वाटचाल करत आहोत. मार्चपर्यंत आम्ही एक टार्गेट घेतलेला आहे आणि 150 कोटीचा एकंदरीत व्यवसाय करण्याचं जे काही आमचं टार्गेट आहे ते नक्की पूर्ण होईल अशी मी सगळ्या सभासदांच्या वतीने ग्वाही देतो.
कार्यक्षेत्र आपलं संपूर्ण महाराष्ट्र की कसं नेमकं?
आता जवळजवळ जे कार्यक्षेत्र आहे हे साधारण आपल्या जिल्ह्यांच्या आसपास अशा पद्धतीने आम्ही 6 जिल्ह्यांमध्ये हे काम करतो. पण लवकरच हे कार्यक्षेत्र आपल्याला काही ठिकाणी आता फक्त नगरची वगैरे थोडीशी अडचण तयार झालेली आहे. परंतु ज्या वेळेला आता मागच्या एक 15 दिवसापूर्वी आयुक्तांबरोबर माझं बोलणं झालं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही 10%च्या आतमधला हा एक निकष पाळला, आम्ही त्या दृष्टीने 100% प्रयत्न करत आहोत. तर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र तुम्हाला नक्कीच मिळेल.
सध्या आपला CD ratio कुठपर्यंत आहे?
आत्ता आम्ही जो महत् प्रश्न हा असतोच आणि संस्थेचा हा गाभा आहे, आम्ही साधारण 12%च्या आतमध्ये आहे. परंतु आता ज्या पद्धतीने आपले आयुक्त आहेत तर ते अगदी ह्या गोष्टींमध्ये सक्ती आहे, बाकी सगळ्या गोष्टी चालतील पण CD ratio मात्र तुमचा 10च्या आतमध्ये असलाच पाहिजे आणि तर आणि तर तुम्हाला सगळ्या हां CD ratio जो आहे हा तुमच्या ठेवींच्या तुलनेत तुमचं कर्ज वाटप तो पहिल्यापासून आम्ही एक बँकिंगच्या पद्धतीने पाळत आलेलो आहोत.
मग आता आपलं 12 आहे.
आम्ही साधारण ही प्रक्रियाच अशा पद्धतीने राबवतो की वर्षभर अगदी तुम्ही 80%पर्यंत जरी गेलात तरीसुद्धा आम्ही मार्चपर्यंत तो 70च्या आतमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या वर्षी त्याची खूप अगोदर आम्ही सुरुवात केली होती, त्यामुळं जवळजवळ आत्ताच आम्ही 68पर्यंत आलेलो आहोत. म्हणजे अजूनही आपल्याला 70पर्यंत काम करायला चान्स आहे. त्यामुळं मार्चपर्यंत आपण त्याही पद्धतीने प्रयत्न करत.
संस्थेचा कारभार पारदर्शक करताना संस्थेचा ऑडिट वर्ग महत्त्वाचा असतो. मग आपल्या संस्थेचा ऑडिट वर्ग 22-23चा नेमका काय?
अगदी अगदी 22-23चंच असं म्हणण्यापेक्षा मी सलग 25 वर्षांचं सांगतो की पहिल्या दिवशीपासून संस्थेने हा परफॉर्मन्स सोडलेला नाही आणि अगदी सतत अवर्ग आपण टिकवलेला आहे. याही वर्षी तो नक्कीच आपण त्याच्या पुढे जाऊन अ+ अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी ठेवलेली आहे की जे काही निकष आहेत ते निव्वळ पाळायचे नाहीत, त्याच्या पुढे आपण एक पाऊल राहिलं पाहिजे की अनुषंगाने कोणती पण आपत्ती आली तिथेसुद्धा संस्थेला अवर्ग सोडायचा नाही. त्यामुळे आपण पहिल्यापासून आपलं धोरण आहे की आपण अ+ धोरण अशा पद्धतीने राबवत आहोत.
सभासदांना कर्ज वितरण आपण करतो, रिकव्हरी वेळेत झाली नाही तर याचा लाभांशावर परिणाम होतो. आपला लाभांश किती टक्के असतो?
अगदी बरोबर आहे. खरं म्हणजे आत्ता पतसंस्थांची जी काही हे कोविडपासूनची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, सगळ्या संस्था अगदी 8%च्या आतपर्यंत आलेल्या आहेत. परंतु मागील वर्षीसुद्धा आपण 8.5% डिव्हिडंड दिला होता आणि हे तर आपलं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळं 100% मला खात्री आहे की कमीत कमी आपण 9, 9.5च्या पुढेच लाभांश देऊ. शेवटी हा अधिकार सभासदांचा असतो. त्यामुळं मी सभासदांनी डिक्लेअर केल्याशिवाय किंवा मान्यता दिल्याशिवाय इथे डिक्लेअर
संचालक मंडळ अगोदर ठरवतं, ते वार्षिक सभेपुढे मांडतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला आमचा सगळ्या संचालकांच्या वतीने एक ह्या वर्षाचं आम्ही कमीत कमी 10%चा निश्चय केलेला आहे. मग आता त्यामुळं जे सभासद आपल्याला मान्यता देईल 23-24चा, तर जसं सभासद आणि सहज ते शक्य आहे.
23-24चा
ज्या वेळेला आता मागच्या वेळेला आम्ही जवळजवळ 122 कोटीवरती होतो, ह्या वेळेला आम्ही जो 150 कोटीचा टप्पा गाठण्याचं जे ध्येय घेतलेलं आहे, त्यामुळं आम्ही जर 150 कोटीचा व्यवसाय केला तर नक्कीच आपल्याला जवळजवळ 2 कोटीपर्यंत निव्वळ नफा मिळेल आणि त्या अनुषंगाने आपल्याला सहजपणे आपल्याला डिव्हिडंड सभासदांना देता येईल.
सहकारी संस्था म्हटली की त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये राजकारण आलं. तुम्ही एवढा पारदर्शक कारभार करत असताना दर 5 वर्षांनी निवडणूक घ्यावी लागते, मग निवडणुका बिनविरोध होतात का नेमकं कसं होतं?
अगदी बरोबर आहे. हा सभासदांचा विश्वास जर कुठेतरी तुटायला लागला तर मोठ्या मोठ्या संस्थेंना सुद्धा निवडणुकांना तोंड द्यावं लागतं. हा काही भाग असा आहे की ज्यांना निवडणुकीमध्ये रस नसतो परंतु राजकारण करायचं असतं, अशा अनुषंगाने काही सभासद नामनिर्देश करतात. परंतु संस्थेला खर्च होऊ नये ह्या दृष्टीने संस्था विचार करत असते. पण ज्या अर्थी एखादी संस्था सरळ मार्गीपणे अतिशय उत्कृष्टपणे काम करते त्यावेळेला त्या संस्थेला किंवा त्या संचालक मंडळाला निवडणुकीची भीती अशी नसतेच. परंतु हा सभासदांचा पैसा अशा ठिकाणी खर्च होऊ नये एवढी माफक अपेक्षा असते की कोणतंही संचालक मंडळ, मी माझ्या संस्थेचं म्हणतोय अशा भाग नाही आहे, परंतु कोणत्याही संस्थेमध्ये अगं स्वच्छ कारभार असेल तिथे त्या संचालक मंडळाला निवडणुकांना घाबरण्याची आवश्यकता नसते. ते संस्थेच्या सभासदांच्या पैशांचं रक्षण करण्याच्या दृष्टीने ते त्यांचा शक्यतो प्रयत्न असतो निवडणूक टाळण्याचा.
साहेब, तुम्ही संस्थेचे मालक नाही, विश्वस्त आहात, मग हे सभासदांना कशा पद्धतीने अपील कराल आणि काय आव्हान कराल?
अगदी बरोबर आहे. कारण ज्या वेळेला तुमच्याकडून काही हुकुमशाही पद्धतीचे धोरणं संस्था राबवत असते, मग त्यावेळेला हळूहळू कल असा होतो की संचालक मंडळ मनमानी पद्धतीने कामकाज करते. परंतु जर तुम्ही त्या सूचना, आता कितीतरी उपक्रम अशा पद्धतीने जे इतर संस्थांमधून दिसणार नाहीत ते ते तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या सगळ्या संकल्पना ह्या सभासदांकडून आलेल्या असतात. अगदी ग्रामीण भागामधून आलेल्या अशा पद्धतीने ज्या काही संकल्पना आहेत त्या जर तुम्ही राबवल्यात, त्यांचं प्रत्येक म्हणणं जर तुम्ही ऐकून घेतलं आणि त्यांना जर ते करणं तुम्हाला शक्य नसेल तर का शक्य नाही हे जर त्यांना पटवून दिलं तर मला वाटतं इथे ती अडचण येत नाही.
तर पण बँकेकडनं कर्ज घेत असताना कागदपत्रांची खूप पूर्तता करावी लागते. त्या अनुषंगाने पतसंस्थांना मात्र तेवढे कागदपत्र लागत नाही. आता सहकाराचे नियम अतिशय कडक होत चाललेले आहेत. मग अशा वेळेला तुम्ही हे सगळं कसं मेळ जुळवता?
अगदी खरं आहे, परंतु ज्या पद्धतीने बँका सिबिल वगैरे चेक करून अशा पद्धतीने देतो, वास्तविक आम्ही ती तपासणी अगोदर केलेली असते. आम्ही ते म्हणजे सभासदांना सांगत नाही की बँक ज्या पद्धतीने तो कस्टमर तपासते त्या पद्धतीने सुद्धा आपण तपासलेले. पण याच्या उपर जाऊन एखाद्या माणसाने खरोखर ते गोष्ट कबूल केली की बाबा ह्या ह्या कोविडच्या सिच्युएशनमध्ये माझ्या व्यवसायामध्ये खूप मोठी अडचण निर्माण झाली होती आणि ते साहजिक आहे, म्हणजे बऱ्याच लोकांना अशा पद्धतीने, पण तो माणूस प्रामाणिक आहे. आम्ही ते पाहिलं आहे की त्या सभासदाने आजपर्यंत मग कोणाचा 1 रुपया असो किंवा 1 लाख रुपये असो, त्याने ते प्रामाणिकपणे परत केलेले आहेत. मग त्या माणसावरती विश्वास ठेवायला हरकत नाही, भले त्याचे 2 कागदपत्र कमी असतील.
इतर सहकारी पतसंस्था आणि तुमची पतसंस्था यात वेगळं पण काय सांगता येईल? बहुधा अनेक पतसंस्थांमध्ये संचालक मंडळ कर्ज घेतात, त्यांचे नातेवाईक कर्ज घेतात, त्याची थकबाकी राहते. आपल्याकडची परिस्थिती काय आहे?
नाही, हा दृष्टिकोन सरकारने जो काही आता याच्यामध्ये बदल केलेला आहे, तर त्या धोरणानुसार आम्ही अगदी हे सरकारने जाहीर करायच्या अगोदरपासून संपूर्ण संचालक मंडळाने त्यांचे नातेवाईकांची कर्ज आपण वार्षिक अहवालामध्ये छापत आलो. म्हणजे मी तुम्हाला सांगायला ह्या गोष्टीची कोणतीही लाज वाटत नाही की ह्या 25 वर्षामध्ये साधारण 2 अहवालामध्ये अशा पद्धतीचे नातेवाईकांनी घेतलेलं कर्ज थकीत गेलेलं आहे आणि आम्ही ते छापलेलं आहे आणि आम्ही त्या संचालकात दाखवलेलं आहे की बाबा तुझ्या नातेवाईकाचं कर्ज इतर सभासदांप्रमाणे ते थकीत गेलं तर याच्यात छापून येणार आहे आणि त्याने ती ताबडतोब थकबाकी भरली आणि ते नेल केलं. त्यामुळं एवढी ट्रान्सपरन्सी ठेवली तर मग सभासद नक्की तुमच्यावरती विश्वास ठेवतो.
सहकारी पतसंस्थांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. काही पतसंस्था मोडकळीस आल्या, त्याच्यामध्ये शिवनेरी पतसंस्था, त्याच्यानंतर उंब्रजची महालक्ष्मी पतसंस्था हे लोकांच्या समोर आहे. याच्यामध्ये तुमच्यातलं वेगळेपण काय आहे आणि सभासदांचा तुम्ही जो विश्वास संपादन केलाय त्याचं वेगळेपण काय?
नाही, अगदी खरं आहे की बरीच लोकं ह्या साधारण कोविडच्या नंतर की असं त्यांचं किंवा सगळीकडे उल्लेख होतो, आत्ता इथून पुढे पतसंस्था चालवणं खूप कठीण आहे. परंतु मला ही गोष्ट अगदी तेवढी मोठी काहीच वाटत नाही, कारण जर पहिल्या दिवसापासून तुम्ही स्वतःचे पॅरामीटर जर जपले तर ही तेवढी मोठी गोष्ट नाही. फक्त तुम्हाला हा पैसा समाजाचा आहे किंवा तुमच्या सभासदांचा आहे ह्या पद्धतीने हे सतत तुमच्या डोक्यामध्ये राहिलं पाहिजे आणि तर आणि तरच तुम्हाला ते शक्य होणार आहे.
ठेवीदार आणि कर्जदार तुमच्या विकासाची दोन महत्त्वाची चाकं, त्याचा बॅलन्स कसा साधता?
असं आहे की जेवढं मोठं आपण साधारण काय व्हायचं आत्तापर्यंत पतसंस्थांमध्ये ठेवीदारांना मोठा मान सन्मान दिला जायचा आणि कर्जदारांना तेवढं महत्त्व दिलं जात नव्हतं. पण खरं पाहिलं तर व्यवहाराच्या दृष्टीने किंवा बँकिंगच्या दृष्टीने अगदी हे उलट आहे.
तुम्हाला डिपॉझिटर जर तुमचं कारभार स्वच्छ असेल आणि त्या माध्यमातून डिपॉझिट तुम्हाला सहज शक्य उभं आहे, पण तुम्हाला चांगला कर्जदार मिळणं गरजेचं आहे. त्यामुळं पहिल्यापासून आम्ही कोणत्याही सभासदाला त्याच्या संस्थेबरोबर जे काही व्यवहार आहेत, मग ते कर्ज घेण्याच्या रूपाने असो किंवा ठेव ठेवण्याचे असो, आम्ही पहिल्या दिवसापासून त्या सभासदाचा सन्मान करत आलेला. त्यामुळं कर्ज घेतोय जो सभासद, किंबहुना ठेव ठेवणाऱ्या सभासदांपेक्षाही त्याला जास्त महत्त्व आहे आणि ते आपण त्याला दिलं पाहिजे.
आता तुमच्या मनातले जे काही ठेवीचं उद्दिष्ट आहे, मला वाटतं 150 कोटीचं, मग ते 150 कोटीचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सभासद, ठेवीदार, जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, असं आहे बघा का ह्याच्यामध्ये की तुमच्यावरचा विश्वास फार महत्त्वाचा असतो. आता गेले काही दिवसांमध्ये काही सभासदांनी अशा पद्धतीने संस्थेवरती आरोप वगैरे करणं, स्वतःचं कर्ज बुडवण्याच्या उद्दिष्टेने अशा पद्धतीने, पण आता नुकतंच दिवाळीत ज्या पद्धतीने आम्ही ठेव योजना राबवली, अगदी 15 दिवसामध्ये संस्थेने 9 कोटी रुपये उभे केले. ह्याच्यामधूनच सभासदांचा संस्थेवरती किती विश्वास आहे हे तुम्हाला लक्षात येईल.
सहकारी पतसंस्था सध्याच्या काळामध्ये चालवणं, त्याचं पारदर्शकता ठेवणं खूप अडचणीचं काळ आहे. बल्लाळेश्वर पतसंस्थेचा हा रौप्य महोत्सव वर्ष आहे. अतिशय प्रामाणिकपणे सभासद, कर्जदार, ठेवीदार ह्या सगळ्यांची काळजी घेत असताना ह्या सगळ्या मंडळींना ह्या सगळ्याचा ताळमेळ बसवलेला आहे. ठेवीदारांनो, कर्जदारांनो आणि सभासदांनो, संचालक मंडळ अतिशय पारदर्शकपणे काम करत आहे. त्यांचं जे उद्दिष्ट आहे 150 कोटीचं, ते पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्यांना सहकार्य करूया आणि बल्लाळेश्वर पतसंस्था महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य पतसंस्था होईल यासाठी आपण साथ देऊया. आपण पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.